बापूस दत्तू बुरशे, बेडग, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक व मिरज दुय्यम बाजार आवार समितीचे सभापती. आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांना प्रथमतः मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमच्या साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून बेडग येथे आम्ही एक शर्यतीचे आयोजन केलेले आहे, बैलगाडा शर्यतीचं. दिनांक अठरा, रविवार अठरा रोजी बेडगमध्ये मोहनराव सहकारी साखर कारखान्याच्या साईटवरती बैलगाड्याच्या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. बैलगाड्याच्या शर्यती मोठ्या प्रमाणात बैलगाड्याही येत आहेत मोठ्या संख्येने आणि प्रथम बक्षीस एक लाख रुपयेचं आम्ही ठेवलेलं आहे. सर्वच बक्षिसं जवळजवळ पाच ते साडेपाच लाखाची बक्षिसं आम्ही आयोजित केलेली आहेत. एक शर्यतीचा मोठा थरार पाहण्याची संधी आमच्या भागातील लोकांना मिळणार आहे. त्यासाठी सर्व भागातील लोकांनी शर्यतीचा आनंद घ्यावा ही मी सर्व शेतकरी बंधू, शर्यतप्रेमी यांना विनंती करतो. तसेच आमच्या बेडगच्या शर्यतीच्या पट्ट्यावरती चांगला पट्टा तयार केलेला आहे. एक बिनापत्रीचं बैलसुद्धा पळू शकेल ह्या पद्धतीनं चांगला पट्टा तयार केलेला आहे. पट्टा तयार करण्यासाठी जवळजवळ एक लाख रुपये आम्ही खर्च केलेले आहेत. इतका चांगला पट्टा सांगली जिल्ह्यात तुम्हाला पाहायला मिळणार इतका चांगला पट्टा आहे. शर्यतीचं अ गट, ब गट, दुसरा, चौसा, नवतर आदत अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आमच्या बेडगमध्ये मोहनराव शेतकरी सहकारी साखर कारखान्या शेजारी भव्य अशा जयंत केसरी भव्य बैलगाडी शर्यतीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या शर्यतीचा थरार पाहण्यासाठी खुद्द आमचे नेते सन्माननीय आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब स्वतः हजर राहणार आहेत. त्याचप्रमाणे मोहनराव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मनोजबाबा शिंदे सरकार, अविनाश काका पाटील सांगली जिल्हा अध्यक्ष, त्याचप्रमाणे बाळासाहेब बापू पाटील, बाबासाहेब मोळी, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभाती सभापती सन्माननीय सुजयनाना शिंदे, आपले विज्ञान माने, बाळासाहेब होनमोरे, सर्वच प्रतिष्ठित मंडळी श शर्यती पाहण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. शर्यतीचा थरार एकदम चांगल्या प्रकारे आम्ही शासनाच्या नियमाप्रमाणे करणार आहोत. शर्यतीसाठी एक मोठं स्टेज बांधलेलं आहे. स्टेजच्या बाजूने जवळजवळ अकराशे फूट आम्ही बॅरिकेडचं लावायचं नियोजन केलेलं आहे. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारचा शर्यत पाहण्याची संधी आमच्या या भागातील सर्व लोकांना मिळणार आहे. तरी सर्व सांगली जिल्ह्यातील असू दे, कोल्हापूर जिल्ह्यातील असू दे, सोलापूर जिल्ह्यातील सर्वच शर्यत शौकीनांनी आमचा शर्यतीचा आनंद घ्यावा ही सर्वांना मी विनंती करतो.